भाद्रपद महिन्यात साजरा होणारा बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचा उत्सव, त्यांच्या बैलांबद्दलचा स्नेह आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. यावर्षी राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर तालुक्यातील भिगवण येथे शेतकऱ्यांच्या घरी जाऊन बैलाला रंग लावत उत्साहात बैलपोळा साजरा केला. बैलपोळा हा शेतकऱ्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतो. बैल वर्षभर शेतीत काम करतो आणि शेतकऱ्यांच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असतो. भाद्रपदी बैलपोळा निमित्ताने आज घरोघरी बैलाची पूजा आणि उत्सव साजरा होत आहे. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, परमेश्वराला एवढंच साकडे की येणाऱ्या वर्षी शेतकऱ्यांना सुख, समृद्धी आणि त्यांच्या पिकांना चांगला भाव मिळो. माझा बळीराजा सुखी व्हावा.
खरे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज बैलपोळा, आज आमच्या भादवी बैलपोळा हा मोठ्या उत्साहाने साजरा आम्ही सगळेजण आपल्या भागामध्ये करत असतो. आणि आज आम्ही सगळेजण बैलाची पूजा करतो आणि पूजा करून निश्चित प्रकारे मी हा आमचा जो बैल आहे, आमच्याकडे जे ह्या बैल असतो तो वर्षभर आमच्या शेतीमध्ये एक कष्ट करतो, कबाड कष्ट करतो. एक आमच्या जीवनातला एक तो सगळ्या शेतकऱ्या बांधवांचा तो जीवनातला एक घरातलाच एक घटक असतो. आणि निश्चित प्रकारे आज त्याचा बैलपोळा आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. या निमित्तानं मी निश्चित प्रकारे परमेश्वराला एवढंच साकडं करेल की येणाऱ्या जो ह्या वर्षी हे जे वर्ष आहे, ह्या वर्षी माझ्या शेतकऱ्यांसाठी त्याच्या शेतामध्ये जो तो पीक घेईल त्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू द्या आणि उत्पादनाबरोबरच चांगलं त्याला बाजारभाव मिळून त्याला त्या शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळावं आणि माझा बळीराजा हा सुखी व्हावा. आणि राज्याचा कृषी मंत्री म्हणून निश्चित प्रकारे माझ्या शेतकरी बांधवांना मी आजच्या या बैलपोळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.